तर आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने जिभेवर विरघळणारे फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे फुटाण्याचेच म्हणजे डाळव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि हे लाडू टाळूला चिटकू नये म्हणून यामध्ये मी एक खास पदार्थ वापरलेला आहे, तो जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही इथे हा लाडू पाहू शकता किती मस्त असा दाणेदार बनवून तयार झालेला आहे. सगळ्यात सोप्या लाडवाची रेसिपी शोधत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर सारखा सारखा थकवा जाणवत असेल, कमजोरी येत असेल किंवा हाडदुखी सांधेदुखींसाठी हे रामबाण असे हे लाडू आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, व्हिडिओला लाईक आणि कमेंट तर नक्कीच करा, पण हाईपसुद्धा करा. हाईप केल्याने हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घ्यायचं आहे. तर इथे मी या कपाने तीन कप डाळवं घेणार आहे, म्हणजे चारशे ग्राम इथे मी डाळवं घेतलेलं आहे. कुठल्याही एका कपाचं किंवा वाटीचं मेजरमेंट ठरवा आणि त्याने सर्व साहित्य इथे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आता ही डाळ सुरुवातीला आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. अगोदरच ही डाळ भाजलेली असते, पण पुन्हा एकदा मंद आचेवरती ही डाळ भाजून घेतल्याने लाडू जे आहेत ते अगदी खमंग असे बनवून तयार होतात आणि महत्त्वाचे म्हणजे टाळूला चिटकत सुद्धा नाहीत. तर एक पाच ते सहा मिनिटे ही डाळ मी इथे भाजून घेतलेली आहे. हाताला हलकासा चटका लागेल इथपर्यंतच आपल्याला ही डाळ भाजायची आहे, खूप जास्त भाजायचं नाही. तर इथे आपली डाळ भाजून झाली, थंड करायला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. ज्या कपाने तीन कप डाळवं घेतलं होतं त्याच कपाने एक कप भरून इथे मी साखर घेतलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त साखर घेऊ नका, नाहीतर लाडू हे खाल्ले जाणार नाहीत, खूप जास्त गोड होतील. त्यानंतर इथे मी पाच ते सहा वेलचीचे दाणे असे खोलून टाकत आहे. सालसगट टाकलात तर तुम्हाला चाळून घ्यावं लागेल, त्यासाठी असं खोलून टाकायचं म्हणजे चाळून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. मिक्सरला ह्याची आपल्याला अतिशय बारीक फाईन पावडर करून घ्यायचे, अजिबात मोठे मोठे कण राहायला नकोय, कारण लाडू खाताना कचर कचर दाताखाली लागतात. त्यासाठी अगदी फाईन असं पावडर करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं थोडंसं जाडसर राहतंय तर तुम्ही चाळून घेऊ शकता. तर इथे जे ही पिठी साखर आहे अगदी छान अशी फाईन पावडर बनवून तयार झाली. आता जी डाळ होती ती फुटाण्याची डाळसुद्धा थंड झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि बंद चालू करून मिक्सर आपल्याला ह्याचं रवाळ टेक्स्चर येईपर्यंत दळून घ्यायचे. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, नाहीतर लाडू खाताना टाळूला खूप जास्त चिटकतात, खाल्ले जाणार नाहीत. हलकेसे रवाळ टेक्स्चर येईल अशा पद्धतीने हे डाळवं आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर संपूर्ण डाळवं मी ह्याच पद्धतीने दळून घेणार आहे. तर इथे मी दोन स्टेपमध्ये मी ही डाळ दळून घेतलेली आहे आणि तिसऱ्या स्टेपमध्ये इथे मी एक खास इंग्रेडियंट ॲड करणार आहे, ज्याने हे लाडू आणखीनच जास्त पौष्टिक बनवून तयार होतात. तर इथे मी अर्धा कप बदाम घेतलेले आहेत. बदाम हे खूप जास्त पौष्टिक असतात, फायबर प्रोटीन रिच असतात आणि महत्त्वाचं म्हणजे मुलं खात नाहीत तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना देऊ शकता. तर यामध्ये मी अर्धा कप बदामसुद्धा ॲड केलेले आहेत. बदामाऐवजी तुम्ही काजूसुद्धा ॲड करू शकता, पण काजूपेक्षाही बदाम जास्त प्रोटीन फायबरमध्ये असतात, त्यासाठी हे वापरायचे.
किंवा तुम्ही नाही वापरले तरी देखील चालेल. बदाम आणि फुटाण्याची डाळ संपूर्ण इथे मी दळून घेतलेली आहे. तर इथे आपली संपूर्ण फुटाण्याची डाळ दळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. अजिबात खूप जास्त बारीक पावडर इथे मी केलेली नाही. तर आता हे संपूर्ण साहित्य जे आहे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर वेलचीची पावडर जी आहे ते सर्व बाजूनी छान अशी एकसारखी लागली जाते. तर आता यामध्ये आपल्याला हे लाडू खाताना टाळूला चिटकू नये, चिवट चिकट होऊ नये, अगदी छान असे दाणेदार व्हावेत, जिभेवर ठेवताच विरघळावेत म्हणून यामध्ये एक खास इंग्रेडियंट वापरणार आहोत, जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे. तर आता ते काय आहे ते सुद्धा पाहून घेऊया. तर इथे मी संपूर्ण जे हे पीठ आहे डाळव्याचं पीठ ते मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही हाईप केलं नसेल तर हाईप नक्की करा. कमेंटच्या बाजूला तुम्ही थोडंसं स्वाईप केलं की तिथं हाईपचं ऑप्शन आहे, तिथं हाईप नक्की करा. हाईप केल्यानं हा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर आता आपल्याला जी महत्त्वाचं इंग्रेडियंट आहे ज्यामुळे लाडू टाळूला चिटकणार नाहीत ते काय आहे ते पाहून घेऊया. तर परत एका कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. ज्या कपाने आपण तीन कप डाळवं एक कप साखर घेतली त्याच कपाने इथे मी पाऊण कप थोडंसं घट्ट तूप घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ असेल तर एक कप भरून घ्या. त्यातलंच एक मोठा चमचा तूप मी यामध्ये घातलंय आणि अर्धा कप रवा घालून छान असा खमंग वास येईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचे. याचा कलर वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही, हलक्याशा बदामी रंगावरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचे. रवा घातल्याने हे लाडू अगदी छान असे दाणेदार बनून तयार होतात आणि खाताना टाळूला अजिबात चिटकत नाही. फक्त पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे भाजायचे, खूप जास्त भाजायचं नाही. तर इथे आपला रवासुद्धा भाजून झालाय. तर रवा गरम गरम असतानाच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं ना, इथे आपल्याला तुपाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. यामध्ये आपण पिठी साखर अगोदरच घातलेली आहे, त्यामध्ये जर आपण गरम गरम रवा घातला तर पिठी साखरेला थोडंसं पाणी सुटतं आणि इथे आपल्याला तूप जे आहे थोडंसं कमी लागतं, खूप जास्त नाही, थोडंफार कमी लागतं. तर इथे मी रवासुद्धा छान असं मिक्स करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. हाताने परत एकदा हे छान असं एकजीव करून घ्यायचं आणि छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये जे आपण तूप घेतलं होतं ते तूप जे आहे ते थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण याचे लाडू बांधू शकत नाही, असं टेक्स्चर याचं तयार होत नाही, तोपर्यंत आपल्याला एक दोन तीन दोन तीन चमचे यामध्ये तूप टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसच्या वाफेजवळ हे कप ठेवल्यामुळे तूप वितळलेलं आहे, तेवढंच तूप घेतलेलं आहे, जास्तीचं वापरलेलं नाही. एखाद दोन चमचे तूप तुम्हाला कमी लागू शकतं किंवा जास्तही लागू शकतं. तर इथे मी परत एकदा दोन तीन चमचे तूप घातलेलं आहे. तर परत एकदा हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर हे लाडू खायला अतिशय छान लागतात. बेसनाचे लाडू तर आपण नेहमीच बनवतो, पण बेसनाचे लाडू बनवताना खूप जास्त त्याला मेहनत करावी लागते आणि कधी चुकतात पण कधी छान पण होतात. तर त्यासाठी ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर नेहमी तुम्ही ह्याच फुटाण्याचेच लाडू बनवाल. इतके छान टेस्टी लाडू बनवून तयार होतात आणि चवीला अतिशय छान लागतात आणि सेम टू सेम बेसनाच्या लाडूसारखेच लागतात. जसे आपण रवा बेसनाचे लाडू बनवतो ना, अगदी त्याच चवीचे हे लाडू बनवून तयार होतात.
तर इथे पहा, इथे मी शिल्लक राहिलेलं संपूर्ण तूप ॲड करून छान असं मिक्स करून घेतलं. तर एक लाडू वळून पाहायचा, जर समजा इथे आपला लाडू वळला तर इथे आपले लाडू वळून घेऊया आणि जर लाडू नाही वळला तर एखादा चमचा तूप तुम्ही जास्तीचा ॲड करून घेऊ शकता. पण पाण्याचा किंवा दुधाचा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही, नाहीतर लाडूला लवकरच बुरशी येते आणि लाडू खराब होतात. तर इथे पहा, इथे आपला अगदी छान असा लाडू वळला गेलेला आहे. मस्त असा गोल गरगरीत लाडू बनवून तयार झाला आहे. हे लाडू आणखीनच छान दिसण्यासाठी यावरती मी काळा मनुका लावलेला आहे. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काहीही लावू शकता किंवा काही न लावलं तरी देखील चालेल. तसेच सुद्धा लाडू खूप छान दिसतात. तर इथे आपला एक लाडू वळून झालेला आहे. दुसरा सुद्धा लाडू आपण त्याच पद्धतीने वळून घेऊया. दोन्ही हातावरती घेऊन छान असा गोल गोल करून घ्यायचा, म्हणजे अगदी छान असे गोल गरगरीत लाडू बनवून तयार होतात. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात हे लाडू वळताना तुटत नाहीत, फुटत नाहीत, अगदी छान असे हे लाडू बनवून तयार होतात. तर दुसरा लाडू सुद्धा इथे आपला बोलता बोलता बनवून तयार झालेला आहे. त्यावर सुद्धा मी अशा पद्धतीने हा मनुका लावून घेतलेला आहे. तर संपूर्ण लाडू आपण ह्याच पद्धतीने वळून घेऊया. तर हे लाडू तुम्हाला कितपत लहान मोठे वळायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घेऊ शकता किंवा तुम्ही याची बर्फी सुद्धा बनवून घेऊ शकता. एखाद्या ट्रेमध्ये सेट करून घ्या, छान असं वाटीने किंवा तांब्याने प्रेस करा, म्हणजे इथे तुमच्या वड्या सुद्धा छानपैकी तयार होतात. तर इथे पहा, इथे मी बोलता बोलता संपूर्ण लाडू बनवून तयार केलेले आहेत. ह्या एवढ्या प्रमाणामध्ये कमीत कमी तुमचे वीस लाडू बनवून तयार होतात. ह्या मोठ्या साईजचे, लहान साईजमध्ये बनवला तर आणखीन जास्त बनवून तयार होतात. तर लाडू बनवत असतानाच इथे माझे चार लाडू खाल्ले सुद्धा आहेत. इतके छान असे लाडू बनवून तयार झाले. तर इथे पहा, इथे आपले संपूर्ण लाडू बनवून तयार झालेत. तुम्हाला जर सारखा सारखा थकवा येत असेल, कमजोरी जाणवत असेल तर हे हाय प्रोटीन लाडू आहेत. फुटाणे हे खूप जास्त हाय प्रोटीन फायबर असतात, त्यासाठी हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट बनवून तयार होतात. रोज सकाळी तुम्ही कामावर जाताना किंवा तुमचे लहान मुलं शाळेत जाताना रोज तुम्ही त्यांना एक लाडू हा खायला दिलात तर खूप जास्त त्यांना प्रोटीन भेटतं, फायबर भेटतं, त्यांना अजिबात कमजोरी किंवा थकवा जाणवणार नाही. तर नक्की ट्राय करा, एकदा बनवून महिनाभर हे लाडू तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ जराही कुठेही आवडला असेल तर कमेंट आणि लाईक तर नक्कीच करा, पण व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू मस्त एका रेसिपीबरोबर. धन्यवाद. आणि हो, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.